महान कवी कालिदास हे राजा विक्रमादित्याच्या दरबारातले प्रमुख कवी होते. एके दिवशी सर्व लोक दरबारात बसले होते आणि उन्हाळ्याचे दिवस होते. सर्व लोक अर्थात घामाने भिजले होते. राजा विक्रमादित्य हा दिसायला खूप देखणा होता. त्याचे हात मजबूत, रुंद छाती त्याच्या सौंदर्यामध्ये भर घालत होते. विक्रमादित्याच्या कपाळावरून वाहणारा घामाचा थेंबही एखाद्या मोत्यासारखा दिसत होता. तर कवी कालिदास हे अत्यंत कुरूप होते आणि घामामुळं ते आणखीनच खराब दिसत होते. कालिदासाला पाहून विक्रमादित्य हे मोठ्याने हसू लागले आणि म्हणून म्हणाले, अरे महान कवी कालिदासा, तू किती कुरूप आहेस रे, आणि या उन्हात घामाने भिजल्यामुळं तू आणखीनच कुरूप दिसतोयस. त्याबरोबर सगळेच लोक हसायला लागले. राजा विक्रमादित्याच्या बोलण्यानं कालिदासजींना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी जवळ उभ्या असलेल्या दासीकडून दोन भांडी मागवली. एक भांडं होतं सोन्याचं आणि दुसरं भांडं होतं मातीचं. यानंतर कालिदासाने ती दोन्ही भांडी पाण्याने भरली आणि बाजूला ठेवली. राजा विक्रमादित्य कालिदासाकडे मोठ्या आश्चर्याने पाहत होता. कालिदासजी म्हणाले, महाराज, हे मातीचे भांडं किती कुरूप दिसतंय पहा, आणि हे सोनेरी भांडं बघा किती चमकत आहे मस्त. मी तुम्हाला सोन्याच्या भांड्यातनं पाणी पिण्यासाठी देतो. आणि विक्रमादित्य सोन्याच्या भांड्यातून पाणी पेले. अर्थात भांड्यातलं पाणी हे वातावरणातील उष्णतेमुळे बऱ्यापैकी गरम झालं होतं. यानंतर कालिदासजींनी मातीच्या भांड्यातून पाणी घेतलं आणि ते राजाला दिलं. वा, मातीच्या भांडीतलं पाणी खूप थंड होतं. राजा विक्रमादित्यांची तहान पण भागली. यावर कालिदास मंद हसले आणि म्हणाले, महाराज, रूप आणि सौंदर्याचा काही उपयोग नाही, फक्त कर्मच तुम्हाला सुंदर आणि शीतल बनवतात. सोन्याचं भांड कितीही सुंदर दिसत असलं तरी फक्त मातीचं भांडच थंड पाणी देऊ शकतं. राजा विक्रमादित्याने ओठावर एक हळूवार स्मित खेळवत आपली सहमती दर्शवली. दर्शक हो, आपल्याही जीवनामध्ये अशा प्रकारची सुवर्णाची, मातीची भांडी येत असतात. कोणतं भांडं थंड पाणी देतं, कोणतं भांडं उष्ण पाणी देतं, हे त्याच्या उपयोगितेवरनं, आपल्या जीवनामध्ये आलेल्या माणसांवरनं कळत असतं. तुम्हाला ही गोष्ट पटली असेल, कारण मलाही पटली आहे. आणि म्हणून पुन्हा पुढच्या कथेसह भेटूयात आपल्या Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर. ओम साईराम.